गंगापूर तालुक्यातील मराठवाड्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि राजकीय सत्ता केंद्र असलेल्या लासूर स्टेशन गावात एक हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. माणुसकीला काळिंबा फासल्याची घटना रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. कविता राजू साताळे या आदिवासी महिलेची प्रसूती उपचाराअभावी तिच्या मुलाचा मृत्यू झाला.
याबाबतची अधिक माहिती अशी की लासूर स्टेशन येथील पंचशील नगर येथे राजू साताळे हे आदिवासी कुटुंब राहतात. त्यांची पत्नी कविता साताळे या सहा महिन्याच्या गर्भवती होत्या. त्या लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्याबाबतच्या ट्रीटमेंट घेत होत्या. मात्र गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास अचानक पोट दुखू लागल्यानं रात्री साडे अकराच्या सुमारास सावंगी येथील सरकारी दवाखान्यात गेले. मात्र तेथे डॉक्टर उपलब्ध नसल्यानं सिस्टरने छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय जिल्हा रुग्णालयात रेफर करून उपचार करण्यास सांगण्यात आलं. मात्र रुग्णवाहिका नसल्यानं राजू पत्नीसह पुन्हा पंचशील नगर येथील राहत्या घरी आला. मात्र पुन्हा पोटात दुखत असल्याने एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल केला. मात्र रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. त्यात पावसाला सुरुवात झाली आणि लाईटही गेली. कविताला दुसऱ्या रुग्णालयात नेले असताना घराजवळील रस्त्यात जास्त त्रास होऊ लागल्यानं शेजारील राहणाऱ्या आशा गट प्रवर्तक रिबेका फिलिप गुडेकर यांना बोलवलं. मात्र अंधार आणि वरून पाऊस पडत असताना रस्त्यातच मोकळ्या जागेत कविताची प्रसूती झाली. मात्र आशा सेविका रिबेका गुडे यांची एकांकी उपचाराची झुंज अपयशी ठरली. जन्मजात अर्भकाचा मृत्यू झाला आणि कविताला जास्त त्रास होऊ झाल्यानं एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल केला. मात्र तब्बल तीन तासांनी रुग्णवाहिका वाळूज येथून आली. तोपर्यंत फिलिप गुडेकर या ग्रामस्थांच्या गाडीत सावंगी चौक येथे ताटकळत बसावं लागलं होतं. रात्री बारा वाजेनंतर कविताला छत्रपती संभाजीनगर येथे दाखल करण्यात आलंय. Aniruddha Bharadwaj, A I news, Lasur station.
झाल्यामुळे त्या बाळा त्या महिलेची घरीच डिलिव्हरी झाली आणि ते बाळ जे होतं ते बाळाचा मृत्यू झाला जागीच. याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
हा, त्या पेशंटचं मी अ, सर्व माहिती घेतली आमच्या गटप्रवर्तकाकडून. ते लासूर स्टेशन येथील पे सहा महिन्याची गर्भवती होती आणि तिला घरीच अ, म्हणजे ब्लिडिंग व्हाय ब्लिडिंगचा त्रास सुरू झाल्यामुळे इनकम्प्लीट ॲबॉर्शन होण्याची शक्यता होती. त्यामुळे तिला अ, म्हणजे घाटीला रेफर करणे आवश्यक होते. पण सध्या आमची प्राथमिक आरोग्य केंद्र अ, जुनी इमारत पडल्यामुळे सध्या जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही उपकेंद्र सावंगी येथील आमच्या सब सेंटरमध्ये तात्पुरती ओ पी डी आणि I P D व्यवस्था चालू केली.
घडली. एक ते खूप गरीब लोक आहेत, त्यांच्याजवळ म्हणजे स्वतःच्या खायपुरते पण पैसे नाही आहे, त्याच्यामुळं ते स्वतःची गाडी करून पेशंटला औरंगाबादपर्यंत नेऊ शकले नाही. पण अशा दुसऱ्या नागरिकावर अशी वेळ यावा नाही, त्याच्यासाठी मला असं वाटतं का आमचा दवाखाना सरकारी दवाखाना तयार होईपर्यंत त्याच्या पर्याय म्हणून एखादा दुसरा आम्हाला काहीतरी दवाखान्याची उपलब्धता करून द्यावा.
माझं माझ्या मिसेसला ब्लिडिंग चालू झाली आणि आमच्या मागं कोणी नव्हतं. मग नंतर ते रीना मॅडमला सांगितलं, त्यांना मग इकडं आम्हाला धाडलं आणि इकडून मग आम्ही डायरेक्ट औरंगाबादला, ते म्हणे इकडं त्याचं काय होणार नाही, तुम्ही औरंगाबादला जा. मग औरंगाबादला गेलो, मग तिथं ते झालं.
आता तब्येत कशी मिसेसची?
हा, मिसेसची आता तब्येत थोडी चांगली आहे.
या ठिकाणी प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्रात तुम्ही गेले होते सर्वात प्रथम, त्यावेळेस डॉक्टरने काय सांगितलं?
डॉक्टर म्हणे इकडं म्हणे तू ते इलाज नाही होणार म्हणे, तुम्हाला डायरेक्ट घाटीतच जावं लागेल म्हणे.
तिथं डॉक्टर उपलब्ध होते का?
हा.